गेले 5 दिवसापूर्वी आळंदीकर ग्रामस्थ यांच्या वतीनं माझ्या राज्य महिला आयोगाला तक्रार दाखल करण्यात आली होती. यामध्ये आळंदी परिसरातील बुवा मंडळींच्याकडून संचालित वारकरी शिक्षण संस्था म्हणजेच अनधिकृत शालेय विद्यार्थी वसतिगृहात होणाऱ्या बाल अनैसर्गिक लैंगिक शोषणाबाबत आणि यामध्ये अनेक मुद्दे दिलेत. आळंदी परिसरामध्ये 200 पेक्षा जास्त बाहेरगावच्या बुवा लोकांकडून वारकरी शिक्षण संस्था या नावाने अल्पवयीन शालेय विद्यार्थ्यांकडून वार्षिक फी घेऊन उत्पन्नाचे साधन म्हणून व्यावसायिक तत्वावर अनधिकृत वसतिगृह चालवली जातात. हे वारकरी विद्यार्थी वसतिगृह चालवताना शासनाचे निर्धारित केलेले निकष न पाळून बालकांचे अनेक प्रकारे शोषण करत असतात. यामध्ये अनेक संस्थांमध्ये भोजन व्यवस्था नाही, नियमानुसार स्वतंत्र व स्वच्छ किचन नाही, नियमानुसार स्वच्छ पिण्याचे पाणी नाही, नियमानुसार आवश्यक प्रति विद्यार्थी निवासी जागेची व्यवस्था नाही, विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार शौचालय व बाथरूम व्यवस्था नाही, नियमानुसार स्वच्छता सुरक्षता नाही, कॉमन हॉल नाही. त्याचबरोबर अल्पवयीन मुलांचा अनेक मार्गाने आर्थिक दुरुपयोग केला जातो. यामध्ये मिरवणुकीसाठी पैसे देऊन भाडेतत्वावर सुपारी घेऊन छोटी छोटी मुलेही दिली जातात. पैसे घेऊन मुलांना कीर्तनात तासनतास टाळ घेऊन उभे करण्यात येते. पैसे घेऊन गावोगावी मिरवणुकीसाठी अल्पवयीन मुलांना पाठवले जाते. भोजनाचा खर्च वाचावा म्हणून आळंदीत वेगवेगळ्या सप्ताहाच्या पंक्तीत, लग्नाच्या पंक्तीत त्या लहान मुलांना वारकरी वेश करून भोजनाकरता अपमान सहन करून उभे केले जाते. या सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे लैंगिक शोषण करून त्यांना वाईट सवयी लावल्या जातात. धार्मिक संस्कार तर सोडाच, ते अत्यंत नीच अनैसर्गिक कर्म या विद्यार्थ्यांबरोबर केले जाते. हा अनाचार आळंदीत शिष्टाचार आहे. यातील काही बाल लैंगिक शोषणाच्या केसेस या बुवा लोकांचे नाव खराब होऊ नये म्हणून स्थानिक एजंटच्या माध्यमातून आपसात मिटवले जातात. परंतु पालक अब्रुदार असल्यास गुन्हे दाखल होतात. काही केसेसमध्ये काही बुवांना कोर्टाकडून शिक्षाही ठोठवण्यात आले आहेत, ते जेलमध्ये आहेत. या अल्पवयीन मुलांच्या वसतिगृहासाठी आवश्यक असलेली समाज कल्याण खात्यांच्या महिला व बाल विकास खात्याची परवानगी घेतलेली नाही. त्याचबरोबर गरजू व गरीब धार्मिक पालक आपल्या पाल्याच्या वारकरी संप्रदायिक परमार्थिक संस्कार व्हावेत म्हणून पैसे भरून हे अनधिकृत वारकरी शिक्षण संस्थांमध्ये ठेवतात. येथे मात्र संस्था चालकांकडून अनेक प्रकारच्या शोषणाबरोबरच अनैसर्गिक गलिच्छ लैंगिक शोषण या अल्पवयीन मुलांच्या बाबत घडलं जातं. या आणि अशा अनेक तक्रारी या आळंदीकर ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये आत्ताच 8 जानेवारीला घडलेली घटना आळंदीतील संस्थांवर वचक कोण ठेवणार म्हणून होत्या. यामध्ये अल्पवयीन मुलावर अनैसर्गिक कृत्य करणाऱ्या महाराजाला अटक करण्यात आली. ही जानेवारी महिन्यामधली घटना आहे, आपल्या सगळ्यांना याबाबत माहितीच आहे. अशा अनेक प्रकारचे गुन्हे इथल्या ते स्वतःला हबप बुवा म्हणून घेणारे आहेत, त्यांच्यावरती दाखल करण्यात आले. आणि अशा पद्धतीची तक्रार ही आळंदीकर ग्रामस्थांनी माझ्याकडे दिल्यानंतर मी आज इथं व्हिजिटसाठी आलेले आहे. माझ्या राज्य महिला आयोगाच्या वतीने मी तातडीने कारवाई करण्याच्या सूचना या विभागाला दिलेत. माझ्या समवेत पोलीस उपायुक्त शिवाजी पवार असतील, उपविभागीय अधिकारी आणि धोंडे, माझ्या सदस्य सचिव नंदिनी आवडे, त्याचबरोबर महिला बाल हक्क संरक्षण आयोगाच्या जयश्री काळे पालवे, JD Bhosale Patil आहेत, सौरभ गव्हाणे आहेत, देवरे आहेत आणि या सगळ्यांबरोबरच आज या ठिकाणी यांच्या उपस्थितीमध्ये ग्रामस्थांचं म्हणणं ऐकून घेत त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं कारवाई करत असताना 48 तास म्हणजे 2 दिवसाची मुदत संबंधित विभागाला दिलेली आहे. यामध्ये CO असतील, नगर परिषद असतील, त्याचबरोबर पोलीस यांच्या माध्यमातून ज्या संस्थांची धर्मादाय आयुक्त यांच्या माध्यमातून व महिला व बालविकास विभागाकडून नोंदणी झालेली नाही, पण बाहेर गावून आलेल्या काही संस्था या ठिकाणी अशा पद्धतीचे कृत्य करत असतील, 2 दिवसामध्ये त्यांच्यावरती तातडीने कारवाई केली जाईल. तसेच ज्या संस्थांना धर्मदाय आयुक्तांची परवानगी आहे पण ही कोणतीच नियमावली ते पाळत नाही, त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल. खरं तर या सगळ्यांना एक नियमावली ठरवून दिलेली आहे. यामध्ये आळंदी इथे एकूण शिक्षण संस्था आहेत 175, त्याच्यामध्ये आळंदीच्या आहेत 115 आणि दिघीच्या आहेत 60. यामध्ये वारकरी शिक्षण संस्थांमध्ये वारकरी शिक्षण घेणारे एकूण विद्यार्थी संख्या आहे 5000. याच्यामध्ये फक्त मुले असणारी वारकरी संस्था आहे 158, फक्त मुली असणाऱ्या वारकरी संस्था आहेत 4 आणि मुलं आणि मुली एकत्र असणाऱ्या संस्था आहेत 13. पण अशा काही तक्रारी आल्यात की मुलं आणि मुले एकत्र असणाऱ्या संस्थांमध्ये यांची राहण्याची स्वतंत्र व्यवस्था नाही, त्याच्यामुळे अनेक आतापर्यंतच्या घटना घडलेल्या आहेत ज्याच्यामध्ये तक्रार दाखल केलेली आहे, संबंधित संस्था चालकांना देखील अटक करण्यात आली. पण वारंवार दर 10 ते 15 दिवसानंतर एखादी अशी घटना घडते, याला लगाम घालण्यासाठी राज्य महिला आयोगाकडून कारवाई करण्याच्या सूचना आज तातडीने दिलेल्या आहेत. 48 तासामध्ये या संस्थांवरती कारवाई करावी आणि त्याचा अहवाल राज्य महिला आयोगाला सादर करावा अशा पद्धतीच्या सूचना संबंधित विभागाला दिलेल्या आहेत.